अक्कलकोट तालुक्यातील उत्तर पोलीस स्टेशनमध्ये नवरात्रानिमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. ही बैठक अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक भिताडे, अक्कलकोटचे डीवायएसपी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या बैठकीत मार्गदर्शन करताना उपविभागीय अधिकारी विलास यामावार दिसून येत आहेत.
की ह्या नवरात्र उत्सवामध्ये विशिष्ट प्रकारचे जे विकणारे असतात ते पुंग्या आहेत, पुंग्या हा पुंगळी, त्याच्यामध्ये टिबल टिबल सीट बसून तिथून स्टँड रोड पासून पूर्ण गावाला जोरात कर्कश आवाजाने टिबल टिबल सीट चक्कर मारून बायकांना मुलींना त्रास देतात. ते विकणाऱ्यांच्या वर कारवाई व्हायला पाहिजे. एक दुसरी गोष्ट, गणपतीचं विसर्जन अकरा दिवस गणपती आपल्या गावात असतो, विसर्जनाला गर्दी असते, पण नवरात्रामध्ये नऊ दिवस गावात बायका असतात. पहाटे पाच पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत बायका मुली सगळे असतात. त्यांची छेडछाड मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, असं आम्ही निदर्शनाला पोलीस स्टेशनला पण आणून दिलेला आहे. त्यामुळं आमची एक विनंती आहे की प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवला आणि त्याच्यावर जर निर्बंध आणला आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर सांगितलं की बाबा एका दोघांवर कारवाई केली की पुढचं कारवाई.
गणपती गेले, नवरात्र आले, दहा वाजल्यानंतर वाद्य सगळे बंद पाहिजे. तुम्हाला मंडळाजवळ कोण इश्यू करत असेल वाद घालू नका, शूटिंग करून ठेवा. शूटिंग करायची एक अर्ज करायचा, आम्ही कारवाई करतो, काय करायची काय नाही. पण दुसरा कोण आला वाद घालायला लागला, तुम्ही बी वाद घालायला लागले, भांडण झाले, लॉ अँड ऑर्डर व्हायला नाही पाहिजे. तुमच्या मंडळाजवळ कोण काय वाद घालत असेल काय बोलणार, आपण शूटिंग करा, आम्हाला कॉल करा, आमचे लोक पाच मिनिटात पोहोचतील. ठीक आहे ना? मग तुमचा अर्ज आला का आम्ही बघतो काय करायचं काय नाही ते. ठीक आहे.
तसेच मंडळाचे अध्यक्ष कार्यकर्ते पोलीस पाटील शोभा विबाबर, अश्विनी पाटील, रेश्मा जगताप, सुवर्णा भंडारे, दयानंद बावकर, महेश कोनले, सुशांत बिराजदार, अभिजित पाटील, संभाजी जाधव, योगेश जाधव, पोलीस वीर भद्रप्पा कोलांटी, पोलीस सुतार चव्हाण तसेच मंडळाचे अध्यक्ष कार्यकर्ते व पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.